महिला व बालकल्याण मंत्री अ, माजी मंत्री अ- Aditi Tatkare आपल्यासोबत आहेत. ताई, काय नेमका त्रुटी अ, जी माहिती समोर येते की अगदी नियमामध्ये बदल होणार आहे, काय नेमकं सत्यता आहे?
नाही, अशा पद्धतीचं कुठल्याही नियमामध्ये बदल नाही, कुठेही चर्चा नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा या संदर्भामध्ये जी काही स्पष्टता आहे ती वेळोवेळी पहिल्याच त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली. योजना अतिशय प्रभावीपणे पुढेही चालवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत आणि त्याच्यामुळे कुठेही लाडक्या बहिणींनी कुठल्याही पद्धतीचा गैरसमज करून घ्यायचं कारण नाही.
किती तक्रारी या संदर्भात काय आल्या होत्या का आणि आतापर्यंत किती अ, लोकांनी या संदर्भात महिलांना लाभ घेतलेला आहे?
अशा पद्धतीच्या कुठल्याही तक्रारी विभागाकडे मी कार्यकाळामध्ये असेपर्यंत प्राप्त झालेल्या नाही आहेत. आत्ता ह्या एक दीड महिन्यामध्ये सुद्धा मला या संदर्भातली अधिकची माहिती नाही आहे की विभागाकडे कोणी लेखी तक पण आचारसंहितेमध्ये शक्यतो कोण लेखी तक्रार करतच नसतं किंवा अशा पद्धतीच्या कुठल्याही तक्रारी येत नसतात इलेक्शनच्या कालावधीमध्ये. त्यामुळे अशा पद्धतीची कुठलीही तक्रार आलेली नाही आहे. एक विरोधकांकडून वेगवेगळ्या पद्धतीनं अफवा पसरवण्यात येत आहेत, त्यामुळे त्या अफवांना कोणी बळी पडू नये असंच मी आवाहन आपल्या माध्यमातून लाडक्या बहिणींना.
ज्यां ज्यांच्याकडे फ्रीज वगैरे इतर जे आहे तर अशा लोकांना वगळण्यात येणार अशी देखील चर्चा सुरू आहे.
या सर्व चर्चा आहेत, अफवा आहेत. कुठंही शासनाने किंवा विभागाने या संदर्भामध्ये कुठेही लेखी आदेश, कुठं निकषांमध्ये बदल, अशा पद्धतीच्या काही जी आरमध्ये किंवा सर्क्युलर असं कुठेही निघालेलं नाही आहे. त्यामुळे ह्या फक्त हवेतल्या गप्पा आहेत आणि कुठं ना कुठंतरी गैरसमज हा पसरवण्याचा प्रयत्न हा सातत्याने होत आहे. पण ही योजना राबवत असताना अतिशय प्रभावी पद्धतीने ही योजना राबवली गेलेली आहे आणि पुढेही अशाच यशस्वी पद्धतीने ती राबवली जाणार आहे.
एकवीसशे रुपये मिळणार असे बोलण्यात आलं, कधीपर्यंत मिळू शकतात?
पुढच्या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी उल्लेख केला त्यानुसार त्या संदर्भातली जी काही योग्य ती भूमिका आहे ती मांडली जाईल.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह Santosh More, news state Maharashtra, Mumbai.